बघा, एका सेल्समॅनला दहा हजार रुपये शेअरच्या विक्रीवर पाच टक्के कमिशन मिळते व त्यावरील विक्रीवर चार टक्के कमिशन मिळते. त्याने एका महिन्यात स्वतःचे कमिशन कापून कंपनीला एकतीस हजार शंभर रुपये दिले, तर त्याने एकूण किती रुपये विक्री केली? लक्ष द्या, त्याने एकूण किती रुपये विक्री केली असा प्रश्न विचारला. त्यानं कंपनीला दिले एकतीस हजार शंभर रुपये. आता लेकरांनो, एकतीस हजार शंभर रुपये त्यानं कंपनीला दिले, यातून दहा हजार रुपये वजा करा, एकवीस हजार शंभर रुपये उरतात. या एकवीस हजार शंभर वर चार टक्के, तर प्रथम दहा हजारावर त्याला मिळणारं कमिशन आहे पाच टक्के. इथं कमिशन प्रथमतः या दहा हजार एक रक्कम आणि ही एकवीस हजार शंभर, त्याला जे कमिशन मिळते त्याची टर्म कंडिशन काय? दहा हजार रुपयाच्या शेअरच्या विक्रीवर पाच टक्के कमिशन मिळते. मग आता दहा हजार रुपयावर मिळालेलं कमिशन किती? पाच टक्के मांडत असताना पाच छेद शंभर, शून्याला शून्य दोन कटले, शंभर गुणीला पाच म्हणजे पाचशे रुपये. लक्ष द्या लेकरांनो, दहा हजार या रकमेवरील कमिशन पाचशे रुपये. आता समोरची दहा हजार रुपयाच्या वरील विक्रीवर त्याला चार टक्के कमिशन मिळते. दहा हजार रुपयाच्या वरील रक्कम कोणती? एकतीस हजार शंभर मधून दहा हजार वजा करा, एकवीस हजार शंभर ही ती रक्कम. आता एकवीस हजार शंभर इथं मांडा, एकवीस हजार शंभर आणि या दहा हजार रुपयाच्या वरील विक्रीवर मिळणारं त्याला कमिशन आहे चार टक्के. मांडत असताना अपूर्णांक स्वरूपात चार छेद शंभर अशी मांडणी, दोन शून्याला दोन शून्य गायब, दोनशे अकरा गुणीला चार हा गुणाकार, चार एक चार, चार एक चार, चार दोन्ही आठशे चौवेचाळीस रुपये हे दुसरं कमिशन, म्हणजे चार टक्क्याप्रमाणे हे कमिशन.
हे पाचशे रुपये म्हणजे पाच टक्क्याप्रमाणे कमिशन. त्याचं कमिशन कमिशन बेरीज करा, त्याला मिळालेलं एकूण कमिशन, त्याचं एकूण प्राप्त काय हो तर कमिशन पाचशे रुपये दहा हजार रुपयावरील किती? पाचशे रुपये. एकवीस हजार शंभर वरील आठशे चौवेचाळीस रुपये. ही बेरीज करा, चार चार आणि आठ आणि पाच तेराशे चौवेचाळीस रुपये हे त्याचं एकूण कमिशन झालं लेकरं. प्रश्न, त्याने एकूण किती रुपये विक्री केली? तर त्यानं कंपनीला त्याचं कमिशन कापून एकतीस हजार शंभर रुपये दिले, म्हणून या एकतीस हजार शंभर मध्ये त्याचं हे कमिशन त्यानं कापलं तेरा चौवेचाळीस, एक हजार तीनशे चौवेचाळीस ही रक्कम यामध्ये ऍड करा. चार हे चार, तीन आणि एक चार, एक आणि एक दोन आणि हे तीन, बत्तीस हजार चारशे चौवेचाळीस हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. सूट कमिशन दलाली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.